नमस्कार मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आजचा आपला विषय महत्त्वाचा आहे, नवीन मतदान यादीमध्ये नाव कसं टाकायचं. आपल्याला 18 वर्ष जरी झाले असतील तर आपल्या मोबाईलवरून ऑनलाईन मतदान यादीमध्ये नाव कसं टाकायचं. चला व्हिडिओ सुरू करू या मित्रांनो.
.in या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर वरती साइन अपचं बटन दिसेल, या साइन अप बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल, मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल ID नसेल तर सोडून द्या आणि कॅप्चा टाकून खाली कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करा. कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला फर्स्ट नेम, लास्ट नेम म्हणजे नाव आडनाव टाकायचं आहे, एक पासवर्ड तयार करायचा आहे, तुमचं नाव @123 कन्फर्म करायचं आहे आणि रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल, तो OTP इथे तुम्हाला एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथे आपण व्हेरीफाय करून घेऊयात. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचं अकाउंट इथे उघडलं जाईल. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. अकाउंट उघडल्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करा. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आता तुम्ही रजिस्टर केलेला आहे तो मोबाईल नंबर इथे टाका. जो पासवर्ड आता तुम्ही बनवला होता तो पासवर्ड इथे टाका आणि खाली कॅप्चा आहे तो कॅप्चा आहे तसा टाकून रिक्वेस्ट OTP वरती क्लिक करा. तर इथे पुन्हा एकदा OTP तुमच्या मोबाईलवरती आलेला आहे. OTP आल्यानंतर इथे OTP टाका आणि व्हेरीफाय अँड लॉग इन बटनावरती क्लिक करा. म्हणजे आपलं इथे लॉग इन सक्सेसफुली झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीने भरपूर सर्व्हिसेस तुम्हाला दिसतील. आपल्याला नवीन मतदान कार्ड काढण्यासाठी फॉर्म नंबर 6 भरावा लागतो. न्यू रजिस्ट्रेशन फॉर जनरल, तर फिल फॉर्म 6, फिल फॉर्म 6 हा हिरव्या रंगाचा ऑप्शन, त्यावरती या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. फिल फॉर्म 6 या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन फॉर्म जो आहे तो तुमच्यासमोर अशा पद्धतीने ओपन होईल. इथे आपल्याला आता एक एक माहिती जी आहे ते भरायची आहे. सर्वात पहिल्यांदा आहे इलेक्ट्रोल रजिस्ट्रेशन ऑफिसर अथवा म्हणजेच आपल्याला स्टेट आपलं सिलेक्ट करायचं आहे, ज्यामध्ये आपलं आपण कुठे नाव लावतोय तर महाराष्ट्रामध्ये नाव लावतोय तर महाराष्ट्र. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नाव लावायचं आहे, ज्या मतदारसंघामध्ये तुम्हाला नाव लावायचं आहे तो जिल्हा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता इथे आपण जिल्हा सिलेक्ट करूया. तुमचा जो काही जिल्हा असेल तो इथे सिलेक्ट करा. त्यानंतर सिलेक्ट AC म्हणजेच असेंब्ली कन्सिस्टन्स म्हणजेच आपण याला मतदारसंघ म्हणतो. तर तुमचा जो काही मतदारसंघ आहे तो इथे तुम्ही सिलेक्ट करा. माहित नसेल तर मोठ्या व्यक्तीला विचारा. मतदारसंघ सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्ट बटनावरती इथे राईट साईडला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला आता पर्सनल डिटेल्स विचारलं जाईल, ज्यामध्ये फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकायचं आहे. लक्षात ठेवा इथे नाव कसं टाकायचं आहे, तुमचं नाव टाकायचंय, स्पेस देऊन तुमच्या वडिलांचं नाव टाकायचंय आणि त्यानंतर सरनेम मध्ये तुम्हाला आडनाव टाकायचंय. अशा पद्धतीने टाका. फर्स्ट नेम, त्यात स्पेस देऊन वडिलांचं नाव आणि त्यानंतर सरनेम म्हणजे आडनाव आणि त्याखाली फोटो एक अपलोड करायचे पासपोर्ट साईज, त्याचा फोटो काढा आणि अशा पद्धतीने हा सेव्ह करा. चष्मा वगैरे घालून फोटो काढू नका, असा फेस डिटेक्ट सक्सेसफुली झाला पाहिजे. तर हा फोटो अपलोड झालेला आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. फोटो अपलोड केल्यानंतर पुढे आलेला आहात name and surname of any other relative, म्हणजे फादर नेम लावायचे का मदर नेम लावायचे का हजबंड वाईफ कुणाचं नाव लावायचं तुमच्या मतदान कार्डवरती तर इथे इथे सिलेक्ट करा. मी फादर सिलेक्ट केलंय, तर इथे वडिलांचं नाव टाका. वडिलांचं नाव स्पेस आजोबांचं नाव अशा पद्धतीने आणि इथे सरनेम अशा पद्धतीने नाव टाकायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल्स, मोबाईल नंबर टाकायचा आहे. सेल्फ बटनावरती क्लिक करून तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो एकदम व्यवस्थित टाका, कारण मोबाईल नंबर वरती तुम्हाला मतदान कार्ड डाउनलोड करता येईल. मोबाईल नंबर टाकून नेक्स्ट करा. त्यानंतर आधार डिटेल्स, आधार नंबर हा ऑप्शन सिलेक्ट करा, आधार नंबर टाका आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर जेंडर मेल फिमेल जे काही असेल ते इथे तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर राईट साईडला नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर डेट ऑफ बर्थ डिटेल्स, जसं की तुमच्या आधार कार्डवरती कोणती जन्मतारीख आहे, डेट, मंथ, इयर अशा पद्धतीने सिलेक्ट करा. त्यानंतर डॉक्युमेंट कोणते देणार आहे ते डॉक्युमेंट इथे सिलेक्ट करा. सिलेक्ट डॉक्युमेंटमध्ये तुम्ही बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकता, इंडियन पासपोर्ट यापैकी कोणतंही, मार्कशीट वगैरे असेल यापैकी कोणतेही एक तुम्ही देऊ शकता. मी आधार कार्ड सिलेक्ट करतो. त्यानंतर आता इथे चूज फाईलवरती क्लिक करून आधार कार्ड अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने हे 2 MBच्या आतमध्ये अपलोड करणं गरजेचं आहे. 2 MB size करून घ्या, साईज कमी करून हे अपलोड करा आणि त्यानंतर इथे आपलं आधार सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे. राईट साईडला नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर प्रेझेंट ऍड्रेस डिटेल्स, ज्या मतदान यादीमध्ये तुम्हाला नाव लावायचं आहे तिथला ऍड्रेस व्यवस्थित इथे टाकून घ्यायचा आहे. तुमचं बिल्डिंग नंबर असेल, अपार्टमेंट नंबर, नाव, मोहल्ला, गावाचं नाव, पिनकोड, पोस्ट ऑफिस कोणतं आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, सर्व माहिती तुम्हाला या ऍड्रेसमध्ये टाकायची आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला नाव लावायचे मतदान यादीमध्ये ती सगळी माहिती इथे टाकायची आहे. जिल्हा वगैरे व्यवस्थित टाकून घ्या. व्यवस्थित माहिती टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचंय. खाली आता जो आपण ऍड्रेस टाकलेला आहे त्याचा पुरावा द्यायचा आहे. डॉक्युमेंट फॉर प्रूफ इथे सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट डॉक्युमेंटमध्ये तुम्ही इथे डॉक्युमेंट 2 MB पर्यंत अपलोड करू शकता, ज्यामध्ये तुम्ही काय काय डॉक्युमेंट आहे, जसं की इलेक्ट्रिसिटी बिल आहे, वॉटर बिल आहे, तसेच गॅसचं बिल असेल किंवा आधार कार्ड पण देऊ शकता, पासबुक कोणत्याही नॅशनलाइज बँकेचं देऊ शकता, पासपोर्ट देऊ शकता, रेव्हेन्यू डिपार्टमेंट म्हणजे सातबारा वगैरे देऊ शकता, रजिस्टर रेंट अग्रीमेंट असेल तुमच्याकडे तर ते देऊ शकता, त्यानंतर रजिस्टर सेल डीड अशा पद्धतीचं ऑप्शन दिलेले आहे. तर मी इथे पासबुक सिलेक्ट करतो. तुमच्याकडे जे आधार कार्ड असेल, आधार कार्ड तुम्ही काही ऍड्रेस प्रूफ म्हणून तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. मी पासबुक अपलोड केले. त्यानंतर राईट साईडला नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर इथे कॅटेगरी डिसेबिलिटी, जर हा व्यक्ती अपंग असेल, ज्या व्यक्तीचं आपण नाव लावतोय तर त्याचं इथे सिलेक्ट करून तुम्ही ती माहिती टाकू शकता आणि अपंगाचं सर्टिफिकेट अपलोड करू शकता. नसेल तर डायरेक्टली नेक्स्ट करा. त्यानंतर पुढे तुम्हाला फॅमिली मेंबरचं कोणाचंही एक मतदान कार्डचा नंबर वगैरे इथे टाकायचं आहे, नाव टाकायचं आहे अगोदर आणि त्यानंतर कोण आहे, मदर आहे का फादरचं आहे मतदान कार्ड तुमचं नाव यादीमध्ये आणि पुढे इपिक नंबर, जो काही मतदान कार्डचा नंबर आहे तो इथे तुम्ही टाकू शकता. जर हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे सोडून द्या. तर माझ्याकडे आहे तर मी इथे टाकतो नाव आणि रिलेशन आणि मतदान कार्डचा नंबर टाकून नेक्स्ट करतो. त्यानंतर आता डिक्लेरेशन द्यायचं आहे. डिक्लेरेशन मध्ये गावाचं नाव, त्यानंतर आपलं महाराष्ट्र स्टेट, जिल्हा हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे हा एक महत्वाचा पॉईंट आहे 2 नंबरचा, I am ordinary a resident at the address mention a section 8 A form 6 since. तुम्ही जो आता वरती ऍड्रेस टाकला त्या ऍड्रेसवरती तुम्ही किती वर्षापासून राहताय ती तारीख, तो महिना इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर इथे जो ऍड्रेस तुम्ही टाकलाय त्या ॲड्रेसवरती किती वर्षापासून राहताय ते इथे तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर खाली तुम्हाला इथे प्लेस म्हणजेच तुमच्या गावाचं नाव असेल, शहराचं नाव ते टाकून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. खाली आल्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे ज्यामध्ये कॅप्चा विचारला जाईल, आहे तसा कॅप्चा टाका आणि राईट साईडला सेंड OTPचा ऑप्शन दिसेल. मोबाईल नंबर बरोबर आहे का चेक करा आणि सेंड OTP वरती क्लिक करा. सेंड OTP वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. सगळी माहिती बरोबर आहे का चेक करायची आहे आणि इथे प्रिव्ह्यू अँड सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू अँड सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर ही सगळी माहिती एकदा चेक करून घ्या. तुमचं नाव, तुमचा आधार नंबर, तुमचं सगळी माहिती असेल, मोबाईल नंबर, त्यानंतर ॲड्रेस टाकलाय का बरोबर, डॉक्युमेंट्स अपलोड केले का, सगळी माहिती भरून घ्या आणि खाली तुम्हाला राईट साईडला सबमिटचा ऑप्शन येईल. तर सबमिट सगळं बरोबर असेल तर सबमिट करा, जर काही चुकलं असेल तर मागे जाऊन एडिटचा सुद्धा ऑप्शन आहे, तर एडिट सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे आपण सबमिट करूयात. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं ऍप्लिकेशन सक्सेसफुली सबमिटेड झालेलं आहे. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट वरती क्लिक केल्यानंतर तुमचा जी काही रिसिप्ट आहे ही रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड होईल. याच्यामध्ये हा रेफरन्स नंबर आहे, हा महत्त्वपूर्ण आहे, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. हा नंबर आपल्याला स्टेटस चेक करण्यासाठी लागणार आहे. तुम्हाला पुन्हा इथे ओके करायचं आहे आणि होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवरती आल्यानंतर आपण याचा स्टेटस कुठे चेक करणार, तर इथे ट्रॅक ऍप्लिकेशन स्टेटस जो चॉकलेटी रंगामध्ये हा 2 नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा आणि आपला रेफरन्स ID जो कॉपी केलाय तो इथे पेस्ट करा आणि आपलं महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करून आपण सबमिट करा. तुमचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटेल. स्टेटस पाहण्यासाठी सबमिटेड बटनाची इथे बाण आहे त्यावरती क्लिक करा. आता पाहू शकता आपलं ऍप्लिकेशन हे सबमिटेड झालेलं आहे. 10 ते 15 दिवसांनी किंवा महिन्याने तुमचं ऍप्लिकेशन हे चेक करत राहा 10-15 दिवसाने, तर तुम्हाला हे स्टेटस काही दिवसांनी अशा पद्धतीने चेंज झालेलं दिसेल. तर इथे पाहू शकता आपलं ऍप्लिकेशन अगोदर सबमिट झाले, त्यानंतर एक बीएलओ अपॉइंट होईल, म्हणजे एक ऑफिसर अपॉइंट होईल, तर तुमचे कागदपत्र चेक केले जातील, माहिती सगळी चेक होईल. सगळं जर बरोबर असेल तर हा ऍक्सेप्ट होईल फॉर्म आणि ऍक्सेप्ट झाल्यानंतर तुमचा जो काही इपिक जनरेट आहे, इपिक म्हणजेच मतदान कार्डचा नंबर हा जनरेट होईल. अशा पद्धतीने या सर्व स्टेप तुमच्या पूर्ण होतील. काही 10-15 दिवस लागतील, महिना लागेल आणि त्यानंतर तुमचं मतदान कार्ड तुम्हाला हा मतदान कार्ड नंबर जो मिळाला आहे तो तुम्ही वापरून डाउनलोड सुद्धा करू शकता. हे कार्ड काही दिवसांनी तुम्हाला पोस्टाने मिळेल. पोस्टाने नाही मिळालं तर तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता आणि शेजारील सायबर कॅफेमधून तुम्ही ते कार्ड प्रिंट सुद्धा करू शकता. तर इथे हे अशा पद्धतीने काही दिवसांनी स्टेटस होतं. लेफ्ट साईडला डाउनलोड ई इपिक हा ऑप्शन आहे आणि आपला इपिक नंबर म्हणजेच मतदान कार्ड नंबर आणि महाराष्ट्र स्टेट करून इथे तुम्ही मतदान कार्ड सुद्धा डाउनलोड करू शकता. महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.